अभिनंदन मात्र या ठिकाणी करताय. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे त्या संघासाठी. आपण उत्तम खेळ केला त्याबद्दल मंडळाच्या वतीनं रोख पाच हजार.
प्रेम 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 रायडर कोण आहे?
या ठिकाणी अर्थात आमचे समालोचक मित्र अर्थात वीरेंद्रजी माळे वाणी यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं. आपलं देखील आम्ही मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आदर्श विरकोट आपलं देखील आम्ही या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. खरं तर एक अटीतटीची लढत आपण मैदान क्रमांक तीन वर त्या ठिकाणी पाहतोय. दोन्ही संघ बरोबरीत सुटले होते. आता मात्र ही पण पुढे जायची गरज नाही सांगायला, आपण मागे या ना. अरे पंच कशासाठी आहेत, एक लक्षात घ्या. सन्मान करण्यासाठी मी विनंती करणार आहे आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी विरकुट सर यांना देखील सन्मानित करायचं आहे.
चिवट्या वाटते.
खूप खूप धन्यवाद. मित्रांनो, कबड्डी आहे, कबड्डीचे चाहते संपूर्ण रायगड नव्हे तर संपूर्ण आकार उकार हे मात्र सातत्यानं सुरू असतात. तीन चार
आणि पॉईंट न्याला ना ते हारले मग शपथ सांगतो. कारण तीन रेड झाले, चार तीन रेड झाले यांची चौथी
एक प्रतिष्ठेची लढाई मित्रांनो मैदान क्रमांक तीन वर आहे. अर्थात Maridevi Dherand वर्सेस Shivai Bhndhan, दोनही संघ टफ आहेत
हात टेकला
आणि टफ मॅच अर्थात मैदान क्रमांक तीन साठी आपण पाहतोय. संपूर्ण रसिक प्रेक्षक वर्ग ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या गर्दीनं त्या ठिकाणी चहू बाजूने एकवटलेला आहे.
बोललेला पुरा.
ही स्पर्धा पाहण्यासाठी मात्र इथे काय होणार आणि इथे मात्र सामनाधिकारी कशा पद्धतीने निर्णय देणार. इथे मात्र दोनहीकडे एक एक असा मात्र या ठिकाणी अर्थात सामनाधिकारी निकेश मगर यांचा मात्र या ठिकाणी निर्णय आहे. अर्थात एक उत्तम आता मात्र राजजंगम राजजंगम मात्र इथे यशस्वी होणार आणि होतोय. अर्थात बाजीला मात्र त्या ठिकाणी टिपलंय. हो हो पाच पाच श्वास रोखून धरला जातोय, श्वास अडवला जातोय, श्वासाला मात्र त्रास होतोय. अशी कबड्डी स्पर्धा. हो हो टाळी मात्र वाजले ती अर्थातच बांधण संघाच्या बाजूनं. टाळ्यांचा कडकडाट हा बांधण त्या ठिकाणी घसको.
होते नाही रे.
आपण अनेक वेळेला पाहतो की या कबड्डीला आता मात्र हम भी किसी से कम नाही. अर्थात क्षण आहे, एक सुखाचा क्षण मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळतोय, एक आनंदाचा क्षण आपल्याला पाहायला मिळतोय.
गोल्डन रेड वर झालेला आहे सामना.
इथे मात्र टॉसविन बऱ्याच वेळेला टॉसविन आणि मॅच विन असं काहीतरी असं म्हटलं जातं, तसं मात्र इथे घडणार का? कारण आता मात्र रंगदेवतेनं मात्र साथ दिली ती अर्थात घाम गाळल्याशिवाय दाम देखील मिळत नाहीये.
Golden red, golden red.
मारला असतं पण आराम.
हो, इथे मात्र टच पॉइंट म्हणजेच अगदी हंड्रेड अँड वन पर्सेंट पारदर्शक सुंदर. अर्थात धेरंड संघ विजयी. अभिनंदन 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 आणि धन्यवाद आम्ही देणार आहोत अर्थात बांधण संघाला. आपण खरोखर खूप सामना रसिक मनाची आपण मन जिंकली म्हणून मन जिंक.